विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान ह्या टॉपिकवर महत्त्वपूर्ण पंचवीस प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. डेली बेसिसवर सकाळी नऊ वाजता व्हिडिओ येत असतो, त्यामुळे चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? चंद्रपूर, नागपूर, गोंदिया की बोरिवली? प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, प्रयत्न करा. चुकीतूनच आपण शिकणार आहोत, त्यामुळे चुकायला घाबरायचं नाही, कमेंट करा. तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे चंद्रपूर या ठिकाणी आहे. यानंतर पुढील प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? व्हिडिओला पॉज करायचं, सर्व ऑप्शन रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर हे जे धुळे शहर आहे ते ऑप्शन तीन पांझरा या ठिकाणी आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन का आहे? महाराष्ट्राने गुजरातचा स्थापना दिन एकच आहे, तर तो आहे ऑप्शन क्रमांक एक, एक मे एकोणीसशे साठ. यानंतर पुढील प्रश्न बघतो आहोत, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणार हे जे खाऱ्या पाण्याचं सरोवर जे आहे ते ऑप्शन क्रमांक एक बुलढाणा जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक दोन निफाड या ठिकाणी. नाशिक जिल्ह्याचे कोण कोण आहेत खाली कमेंट करा. बघूयात नाशिक जिल्ह्याचे किती लोक आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्टकार्डे, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कोठे आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार नाशिक या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते आहे? तर महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचं जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन तीन आंबोली. आणि ज्या विद्यार्थी मित्रांना करंट अफेअरची तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याद्वारे विद्यार्थी मित्रांनो तुमचं काय होईल की डेली बेसिसवर आपण यूट्यूब शॉर्ट्स व्हिडिओ घेणं घेऊन येत असतो, ते जर आपण बघितले तर तुम्ही करंट अफेअरच्या अपडेटेडमध्ये राहाल, म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा चालू घडामोडीचा मार्क जाणार नाही. पुढील प्रश्न, राज्यात कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार यवतमाळ. यानंतर पुढील प्रश्न, महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कमेंट करा कोणत्या जिल्ह्यात आहे. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन सातारा या जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, माथेरान थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे आहे ऑप्शन एक रायगड या ठिकाणी. पुढील प्रश्न, पशुधनात महाराष्ट्राचा देशातील क्रमांक कितवा आहे? तर तो आहे सहावा. यानंतर पुढील प्रश्न, पानझडी वृक्षांची वने कोणत्या विभागात आढळतात?
तर ही कुठे आढळतात? तर ही जी वने आहेत ते विदर्भात या ठिकाणी आढळतात. यानंतर पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे हंड्रेड प्लस लाईक, तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगायची नाही. कंटेंट जर आवडत असेल तर लाईक करा, खाली thank you comment करा आणि ज्यांना शक्य असेल ते व्हिडिओला हाईप देखील करू शकता, जेणेकरून व्हिडिओ हा जो व्हिडिओ आहे यूट्यूब इतरांपर्यंत पोहोचवेल. पुढील प्रश्न, केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? तर तो आहे ऑप्शन तीन जळगाव. यानंतर पुढील प्रश्न, कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? तर तो आहे ऑप्शन चार नाशिक. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची जी उपराजधानी आहे ती आहे नागपूर. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची जी संख्या आहे ती आहे ऑप्शन क्रमांक एक चार. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर महाराष्ट्रात एकूण ऑप्शन तीन सहा प्रशासकीय विभाग आहेत. यानंतर पुढे कोकण उत्तरेमध्ये डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे कोटपर्यंत आहे, तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार तेरेखोलची खाडीपर्यंत पोहोचलेला आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर तो जो जिल्हा आहे तो आहे ऑप्शन क्रमांक एक गोंदिया. पुढील प्रश्न, कोरकू ही अनुसूचित जमात कोठे राहते? तर लक्षात घ्या, कोरकू ही जी अनुसूचित जमात आहे ती ऑप्शन क्रमांक तीन मेळघाट या ठिकाणी राहते. पुढील प्रश्न, हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक चार सांगली. यानंतर पुढील प्रश्न, तांब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? तर तांब्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जो जिल्हा आहे तो आहे रत्नागिरी. यानंतर पुढील प्रश्न, काजू उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक तीन सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी ह्या ऑप्शन चार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहेत. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील पहिले जे विद्यापीठ आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने एकूण पंचवीस प्रश्न बघितले आहेत. आपले पंचवीस पैकी किती प्रश्न बरोबर आलेत खाली कमेंट करा.
मुंबई उच्च न्यायालयाची तयारी करत असाल तर पंधरा हजार प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकता. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. आपल्या ॲप्लिकेशनचं नाव आहे DnyanVandana Educator. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा. सुरुवातीला फ्री कंटेंट तुम्ही बघून घ्या, ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करा आणि त्यानंतर परचेस करा. नाशिक महानगरपालिकेसाठी देखील एकोणीस हजार प्रश्न आहेत. हे नॉन टेक्निकल मटेरियल आहे. टेक्निकलसाठी सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलचं देखील मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहेत. नक्की परचेस करा. पुस्तक ज्या किमतीत भेटतं त्यापेक्षा कमी किमतीत तुम्हाला एम सी क्यू आणि ऑनलाईन टेस्ट प्रोव्हाइड करत आहोत. कम्युनिटी हेल्थ ऑफिसरसाठी जर फॉर्म भरला असेल, जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी फॉर्म भरला असेल, पोलीस भरतीसाठी फॉर्म भरला असेल, बाकी इतरही सर्वसेवेची तयारी करत असाल तर नक्की विद्यार्थी मित्रांनो ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, खाली कमेंट करा आणि शक्य असेल त्यांनी हाईप देखील व्हिडिओला करायचं आहे. जर तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या माध्यमातून अपडेटेड राहायचं असेल तर दोन्ही ग्रुप जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you.